पालघरच्या पूर्वेस असलेल्या मनोर खाडी येथील वैतरणा नदी खाडी पात्रात मासेमारीला गेलेल्या विक्की गोवारी या 32 वर्षीय तरुणावर शार्कने जीवघेणा हल्ला केला. या महाकाय शार्कने तरुणाच्या पायाचा लचका तोडला असून जखमी झालेल्या तरुणावर मनोर येथील प्राथमिक उपचार केल्यानंतर दादरा नगर हवेली येथील विनोबा भावे रुग्णालयात शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याचं सांगितलं आहे. वैतरणा नदीत मासेमारी करणाऱ्या तरुणावर हल्ला करणारा हा शार्क मादी असून तिच्या पोटात जवळपास 15 पिल्लं असल्याची माहिती मनात जीवन रक्षक हार्दिक सोनी यांनी दिली आहे. तसंच ही माता पिल्लांना जन्म देण्यासाठी या भागात आली असून तिच्या पोटातली पिल्लांची लांबी 32 सेमी लांब असून त्यांचं वजन प्रत्येकी 5 किलोपेक्षा जास्त होतं. तसंच या शार्कच्या मृत्यूचं कारण हे शवविच्छेदन अहवाल आल्यावरच समोर येणार असल्याची हार्दिक सोनी म्हणाले. मात्र शार्क नदीत आल्याची ही पालघरमधील पहिलीच घटना असून सध्या स्थानिक नागरिक भीतीच्या छायेखाली आहेत. मनोर येथे तरुणावर हल्ला करणारा मनोर येथे तरुणावर हल्ला करणारा शार्क हा बुल शार्क प्रजातीचा असून ही प्रजाती खाऱ्या आणि गोड्या या दोन्ही पाण्यामध्ये आढळून येते. या संपूर्ण प्रकरणाकडे आता अभ्यासकांचा लक्ष लागलेला आहे. खाऱ्या पाण्यात राहणारा हा बुल शार्क काही काळासाठी गोड्या पाण्याकडे वळतो. तसंच अशातूनच समुद्राला आलेल्या उधाण सोबत शार्क या भागात आल्याचं सांगण्यात येत आहे. शार्क एकटा आपलं मूल व्यवस्थित सोडत नसून त्याच्यासोबत मनोर परिसरात आणखी काही शार्क आले असल्याची शक्यता अभ्यासक भूषण भोईर यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे नागरिकांनी या वैतरणा खाडीच्या पात्रात जाताना आता काळजी घेण्याचं आवाहन भूषण भोईर यांनी नागरिकांना केलंय. वैतरणा खाडी पात्रात महाकाय शार्क आल्याची बातमी पसरताच नागरिकांनी या परिसरात एकच गर्दी केली. हा शार्क नदीत फिरत असताना काही तरुणांनी त्याचा व्हिडिओ देखील काढला असून हे व्हिडिओ हल्ल्यानंतर समाज माध्यमांवर समोर आले आहेत. दरम्यान या धक्कादायक घटनेनंतर परिसरातील नागरिक भीतीच्या छायेखाली असून वैतरणा नदी पात्राजवळील गावातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक भूषण भोईर, समुद्रविज्ञान अभ्यासक. आपला आत्ताच नुकता वैतरणा नदीमध्ये एका बुलशार्क माशाने एका तरुणावरती हल्ला केलेला आहे. ही दुर्दैवी बाब आहे खरं तर. बुलशार्क ही जे काही शार्कची जात आहे ही शुद्ध गोड्या पाण्यामध्ये सुद्धा प्रवास करणारी जात आहे आणि गंगेच्या पात्रामध्ये सुद्धा हे बुलशार्क हे मासे पाहायला मिळतात आणि ते तिथेसुद्धा काही लोकांच्यावरती त्यांनी हल्ले केलेले आहेत. खरं तर आपल्या इथे ही पहिली घटना असेल, पण शार्क हा मासा, बुलशार्क हा मासा विशेषतः समुद्रातून भक्ष्याच्या शोधामध्ये नदीपात्रामध्ये येत असतो. आणि शार्कमध्ये विशेष एक बाब अशी असते की त्याच्या शरीरामध्ये जे खनिजांचं प्रमाण आहे किंवा सॉल्ट जे आहेत ते तो युरिया त्याच्या शरीरामध्ये साठवत जातो आणि त्याच्यामुळे गोड्या पाण्यातून खाऱ्या पाण्यात किंवा खाऱ्या पाण्यातून गोड्या पाण्यात प्रवास केल्यानंतर त्याला फारसा काही त्रास होत नाही आणि त्याच्यामुळे हे मासे भरतीच्या वेळेला समुद्रामधून नदीमध्ये येतात आणि नदीमध्ये जे उपलब्ध मासे किंवा खाद्य आहे ते खाऊन ते पुन्हा भरतीच्या सोबत समुद्रामध्ये जातात. आता आपल्याकडे बुल शार्क हा मासा मिळायला लागलेला आहे, याचा अर्थ असाही असू शकतो की आपण जो काही धरणांमधला खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी उपसा करतो आहे त्याच्यामुळे नदीपात्रामध्ये गोडं पाणी कमी राहतं, परिणामी खारं पाणी जास्त लांबपर्यंत नदीपात्रामध्ये शिरतं उलट, आणि त्यामुळे जास्त लांबपर्यंत हे समुद्रातले जे काही मासे आहेत हे नदीपात्रामध्ये येतात. तर हेही एक कारण असू शकतं की धरणांमधून जो काही उपसा होतो आहे फार मोठ्या प्रमाणावरती शहरांसाठी विशेषतः, तर त्याच्यामुळे हे मासे अशा प्रकारे नदीपात्रात येत असू शकतात. तर याच्यापुढे देखील ह्या अशा घटना घडू शकतात. त्याच्यामुळे बुल शार्क एक मिळाला तर साहजिकच तिथे आजूबाजूला आणखी बुल शार्क ह्या प्रजातीचे मासे असू शकतात आणि ते अशा प्रकारचे हल्ले करू शकतात. त्याच्यामुळे नदीपात्रामध्ये उतरताना आत्तापासून पुढे खूप सावध राहणं गरजेचं आहे. आणि समुद्र कशा रीतीने मासळींनी भरलेला राहील ह्याची खरं तर जबाबदारी तुमची माझी सगळ्यांची आहे, जेणेकरून हे मासे नदीपात्रामध्ये फार लांबपर्यंत खाद्यासाठी विचरण करणार नाहीत. तरी ही जी काही दुर्दैवी घटना आहे त्या घटनेतून तो मुलगा लवकरच बरा होऊ आणि ह्या शार्क माशांनासुद्धा, कारण हे शार्क मासे क्रिटिकली एन्डेंजर्ड प्रजातीमधले मासे आहेत. काही ठिकाणी रेडबुकमध्ये वल्नरेबल स्पीसीज म्हणून पण म्हटलेलं आहे याला, तर गँगॅटिक बुल शार्क आहेत त्यांना क्रिटिकली एन्डेंजर्ड असं देखील म्हटलेलं आहे. तर ही थोडक्यात आपण शार्कच्याबद्दल माहिती पाहिली.